तर मस्त बाहेर पाऊस चालू आहे आणि आपण आज छान मस्त मक्याचे पकोडे बनवणार आहोत. तर नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज बनवणार आहोत आपण कुरकुरीत असे मक्याचे भजे बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी बघा आपण काय घेतलेलं आहे. इथे 2 कणसाचे असे दाणे काढून घेतलेले आहे आपण, स्वीट कॉर्न आपण घेतलेला आहे. त्याचबरोबर हे बेसन पीठ घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये घालायला आलं किसून घेतलेलं आहे आपण, जिरं घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आणि हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर, मीठ लागणार आहे आपल्याला आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर आधी आपण हे मक्याचे दाणे जे आहेत ना हे मिक्सरला थोडेसे असे भरड करून घेणार आहोत. तर आपण थोडे थोडे घालू आणि असे जाडसर असे हे वाटून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे आपण हे करून घेतलेलं आहे, कारण एकदम चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे असं जाळं भरडं ठेवायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपण हे सर्व मक्याचे दाणे अशा प्रकारे जाळं भरडं असं करून घेतलेलं आहे, आपण वाटून घेतलेले आहे. यात घालू मिरची आपण, चिली फ्लेक्स, जिरं, आल्याचा किस, मीठ घालून घेऊ आपण चवीनुसार आणि हे मिक्स करून घेऊ आपण. म्हणजे काय होईल ना, मक्याचं आधीच याच्यामध्ये सुद्धा आपलं ओलावा असतो आणि मीठ आणि ते जास्त पाणी सोडतो लागेल, म्हणून आपल्याला आधी मीठ कालून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ आपल्याला लागेल तसं यामध्ये मिक्स करता येईल. तर आता बघा इथे आपण हे अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे, ते घालू आपण. आणि इथे 1 टीस्पून आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, आणि कोथिंबीरसुद्धा घालू आपण आता. तर इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापर करू शकता त्याचा. आपण इथे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर आता हे छान आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झाले पाहिजे आपले जे टाकलेले मीठ वगैरे जे मसाले आहेत ते, मिरची वगैरे. आणि आता हे छान मिक्स झालेलं आहे. एक वेळा परत आपण हाताने करून घेऊ. तर कसं व्यवस्थित आपल्या या पिठाने बाइंडिंग होतं आणि भजे आपले छान कुरकुरीतसुद्धा होतात. आणि आपण तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. आता थोडंसं फक्त हात ओला करू आपण आणि बघा अशा प्रकारे आपल्याला भजे तळून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये सोडायचे आहे. तर आता आपण भजे सोडणार आहोत तेलामध्ये. अशा प्रकारे आपल्याला पीठ वगैरे कालवलं ना लगेच आपण भजे करायला घ्यायचे आहे, नाहीतर जास्त पाणी सुटेल आणि आपल्याला भजे परत आपल्याला पीठ कालवावं लागेल. तर हे पलटी करून घेऊ आपण आणि हाय फ्लेमवरच आपल्याला थोडंसं 1 मिनटं तळून घ्यायचे आहे आणि नंतर लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहे, म्हणजे आतमध्ये सुद्धा ते छान तळले जातील. तरी तेही भजी तळून झालेले आहेत, काढून घेऊ आपण. तर अशाच प्रकारे आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले छान सर्व भजी तळून झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊ आपण, गॅस बंद करू. तर इथे भजे तळून झालेले आहेत. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत. आणि तर पावसाळा म्हटलं म्हणजे कसं आपण मका सुद्धा पावसाळ्यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असतो आणि त्यामध्ये तुम्ही भाजून जरी खाल्ला भुट्टा तरी त्याची वेगळी अशी छान अशी हे लागते, चव लागते आपल्याला, म्हणजे खावंसं वाटतं पावसामध्ये आपल्याला. तर आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो मक्यापासून. तर कधी आपण मक्याचे पकोडे बनवतो, कधी आपण कटलेट बनवतो, कधी मक्याचा किस बनवतो. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे पदार्थ या मक्यापासून आपण बनवत असतो. तर आज आपण हे पकोडे बनवलेले आहेत छान मस्त गरमागरम असे, आणि त्याबरोबर तुम्ही सॉसबरोबर खा किंवा एखादी चटणी बनवा. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले स्वीट कॉर्न कुरकुरीत भजे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा बनवून बघा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.